आज आपण हा जो डिझाईन केलेला आहे वर्कवाला ब्लाऊज, तर हे वर्क गळा रुंदी साडेसहा ठेवलेली आहे आणि जर साडेसहा आपण जर ठेवली तर शंभर टक्के गळा उतरण्याची शक्यता असती म्हणजे असतीच. तर याला गळा कमी कसा करायचा, झालेला गळा कमी कसा करायचा ते आता आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. एकदम परफेक्ट हा सोल्युशन आहे, कारण लग्नाचे ब्लाऊज आता लग्न सराई सुरू आहे आणि असे वर्कवाले ब्लाऊज म्हणजे सुरू झालेले आहे शिवण्यासाठी. तर तुम्हाला हे ब्लाऊज जर वर्क जर मोठा असेल आणि त्याला जर कमी करायचं असेल आणि नवरी म्हटलं की जरा म्हणजे पातळ वगैरे नवीन नवीन कसं वजन वगैरे कमी असतं, त्यासाठी नवरीचे ब्लाऊज हे तुम्ही जर गळे मोठे असे आहेत तेवढे जर शिवले तर प म्हणजे खूप बेकार परिस्थिती. ब्लाऊज भारी भारीचे दहा दहा साड्या बा पंधरा पंधरा सा हजाराच्या साड्या असतात, तर ते ब्लाऊज तुम्हाला जर म्हणजे परफेक्ट शिवायचे असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि एकदम परफेक्ट हा व्हिडिओ आहे, जेणेकरून तुमचं ब्लाऊज कधीच खराब होणार नाही आणि गळाही उतरणार नाही. आता हे एवढं मोठं आहे गळा रुंदी, तरीही ब्लाऊजचा गळा अजिबात उतरणार नाही. तर त्या प्रकारे आपण ही कटिंग करणार आहोत परफेक्ट एकदम स्टेप बाय स्टेप. चला तर मग सुरू करूया कटिंगला. आणि आता फक्त मी मागचंच तुम्हाला करून दाखवणार आहे, फक्त मागचं. आता हे आपल्याला काय करायचं आहे, हे आता हे हे एकावर एक ठेवायचे बरोबर, म्हणजे आपलं हे वाकडं तिकडं होणार नाही. आता तुम्ही म्हणताल हे कट कसं करायचं, किंवा हे म्हणजे आपण हे आता हे मागचं ते जे कटिंग केलेलं आहे फ्रंट, आता तो कसा ठेवायचा ते पाहूया. आता हे आपण परफेक्ट असं हे ठेवून द्यायचं आहे. याला एक पिन लावून घ्यायची आणि हा जो गळा आहे हा आता आपला गळा आता लक्षात ठेवायचा आहे आपल्याला. हे आणि आपल्याला मागचा फ्रंट कट करताना तुम्हाला आता आपण ही माप टाकूया. व्यवस्थित सरकून वगैरे घ्यायचं, कारण हे भारीच्या साड्यावरचे ब्लाऊज आहेत. कटिंग करताना लक्षपूर्वक काळजीपूर्वक काम करायचं आहे. हे खालचं सुद्धा पाहायचं आहे एकावर एक आहे की नाही. आता आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. आता मी इथं काय करणार आहे, इथं आपली आता हा जो भाग आहे तो आपल्याला जशाला तसाच ठेवायचा आहे गळ्यापर्यंत इथपर्यंत. आणि याला अजून एक आपल्याला इथं या साईडला पिन लावून घ्यायची आहे, एक सुई किंवा म्हणजे टाच पिन लावून घ्यायचं. आणि आपल्याला जो गळा आहे म्हणजे जो कमी करायचा आहे गळा तो आपण ना थोडासा असा सरकून घ्यायचा या साईडला. एक पिन लावून घ्यायची इथं याप्रमाणे असं हे सरकून घेतल्यावर एक पिन लावायची. आणि हा जो कट आहे हा आपल्याला हा सरळ ठेवायचा आहे. इथं खाली जाणार आहे तर इथं आपण हे वर घ्यायचं आहे, थोडासा वर घ्यायचा आहे आणि हे कट करून घ्यायचंय. हे तुम्हाला मोठं मोठं कट करायचंय, एकदम परफेक्ट कट करायचं नाही. हे आता आपण हे मोठं मोठं कट करून घेतलेलं आहे. इथं मात्र आहे तेवढंच ठेवायचं, कारण आपल्याला इथला काही प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम आहे इथला. तर आपण हे पाहू शकता हे मोठं मोठं कट करून घेतलेलं आहे. आता इथं आपण काय करायचंय, या साईडला जेवढा आपल्याला गळा कमी करायचा आहे तेवढं आपल्याला हे टीप मारून घ्यायची इथं.
आता आपण ही टीप मारून घेतलेली आहे, गळा रुंदी आपली कमी झालेली आहे आणि आता आपल्याला पलटून घ्यायचंय. याचं सेंटर काढायचं, हे सेंटर काढून घ्यायचं हे या प्रकारे आणि इथं सुद्धा तुम्हाला याचं सेंटर काढून घ्यायचं आहे. याचंही सेंटर काढून घ्यायचंय आणि हे तुम्हाला आता आपण इथं टीप मारून घ्यायची. आता आपण इथं टीप मारून घेतलेली आहे. आता आपलं हे जे टंचन आहे, वन साइड टंचन, हे वापरायचं आहे आपल्याला. हे आता आपल्याला परफेक्ट असं हे खालचं वगैरे बरोबर आलंय की ते सगळं आपण चेक करायचंय.
आणि हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आ-, आता सध्या सगळ्यात प्रॉब्लेम असणारे हे ब्लाऊज आहेत. बऱ्याचदा काय होतं, आपण वर्कला ब्लाऊज देतो आणि गळा मात्र त्यांना माहीत नसतं किती टाकायचं रुंदी. तर त्यासाठी तुमच्याकडे जर असे ब्लाऊज जर आले तर नक्की तुम्हाला या प्रकारे ब्लाऊजचा गळा कमी करून घ्यायचा आहे. आणि खूप सोपी पद्धत आहे, पण माहीत ज्याला माहीत आहे त्याला माहीत आहे, पण ज्याला माहीत नाही ते बरेचदा तसंच ब्लाऊज शिवतात आणि गळा मात्र उतरतो, भारीचे ब्लाऊज असतात. तर तुम्हाला ह्या आयडिया कशा वाटल्या नक्की कमेंट्स करून सांगायच्या आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत, युजफुल व्हिडिओ आहेत आणि सर्वांना याचा फायदा होत होणार आहे, त्यासाठीच हे व्हिडिओ आता खूप महत्त्वाचे आहेत. तर आपण हे कट्स मारून घेतलेले आहेत. आता पलटी करून घ्यायचं आहे ब्लाऊज. तर हे असं व्यवस्थित असं पलटी करून घ्यायचं.
पाहू शकतात आपण अस्तर लगेच जोडून घ्यायचं आहे अस्तर, कारण याला गळ्याला ना मारता येत नाही. आपण हाताने त्याला टिचिंग करणार आहोत आतून एक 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 म्हणजे तुरपे करून घ्यायचं, म्हणजे गळा इकडं तिकडं फाकणार नाही आणि तो जो अस्तरचा कपडा आहे तो निघणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत परफेक्ट. आणि हा सो जो साईडचा कपडा आहे तो व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. परफेक्ट असा आपण हे कट करून घेतलेला आहे. आता आपण खालून शिलाई मारून घ्यायची आहे. आणि जो तो चोळचोळ दिसतो आहे ते मण्याचं ते वर्क केल्यामुळं थोडंसं चोळ दिसतो, प्रेस केल्यावर त्याला बरोबर ते होऊन जातं परफेक्ट. असे टीप मारून घालून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे आपलं पूर्ण अस्तर टीच होतं. आणि हे एकावर एक ठेवायचं. आता आपण हे आपल्याला टक्स देण्यासाठी आपण हे कचका दिलेला होता, म्हणजे कट दिलेला होता. आता व्यवस्थित म्हणजे कट दिल्यामुळं काय होतं की दोन्हीही आपले हे टक्स जे आहेत ते बरोबर येतात. आता आपण याला पट्टी लावून घ्यायची आहे आणि पट्टी काढताना सुद्धा एकसारखी करून घ्यायची आहे. आणि एकदम छोटी आपण जे गळा वगैरे लावतो म्हणजे बारीक अगदी पाव इंचाची पट्टी तयार होईल अशीच पट्टी आपल्याला कट करायची आहे. वरून दाब टीप द्यायची, म्हणजे जी फिनिशिंग आहे ती परफेक्टली येते. आता आपण हे दुमडून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपली जी आपण गळ्याला पट्टी लावतो हे तुरपईसाठी तेवढीच मोठी आहे, जास्त मोठी पट्टी दुमडायची नाही, नाहीतर फिनिशिंग खराब दिसते. अगदी पाव इंच फक्त.
तर असं हे आपलं गळा पलटून घेतलेला आहे व्यवस्थित. पाहू शकता एकावर एक ठेवल्यावर सगळीकडून एकसारखं आलेलं आहे, कुठंच कमी जास्त झालेलं नाही. आता आपल्याला मोजून घ्यायचं आहे आपली उंची किती आहे आणि उंची जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आपण थोडंसं एक्स्ट्रा सोडलेलं आहे वर, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण ब्लाऊज दुमडून घे म्हणजे शोल्डर जोडतो त्यावेळेस आपल्याला कमी पडू नाही, त्यासाठी आपण हे व्यवस्थित जास्तीचं ठेवलेलं आहे अर्धा इंच. पुन्हा एकदा आपण मोजून घ्यायचं आहे आपलं ब्लाऊज किती गळा रुंदी झालेला आहे. बरोबर आपलं साडेपाच गळा रुंदी झालेला आहे, म्हणजे आपण एक इंच रुंदी कमी केलेली आहे. यामुळं काय होतं, आपलं जे शोल्डर आहे ते मोठं होणार नाही आणि उतरणारसुद्धा नाही आणि समोर चोळ येणार नाही, पाठीमागून चोळ येणार नाही. समोर जर शोल्डर मोठं झालं तर नक्की पाठीमागून चोळ येतो, समोरून चोळ येतो.